चांदण्याच्या गावी मी चालत निघाले, स्वप्नांच्या वाटे मी अलगद विणले, स्वप्नांच्या वाटे मी अलगद विणले. थेंबाथेंबामधून गंध दरवळतो, मनात लपलेले सूर गाऊ लागतो, मनात लपलेले सूरही गाऊ लागतो. नभी रंगले चित्र वेड्याचे, भावनांचे मोती टिपणारे मनाचे. नभी रंगले चित्र वेड्याचे, भावनांचे मोती टिपणारे मनाचे. प्रत्येक क्षणी नवा सांज लाभतो, प्रत्येक क्षणी नवा सांज लाभतो. जीवनाचा अर्थ मग हळूच उमगतो. पाखरं सांगती गुंज प्रीतीचं, पाखरं सांगती गुंज प्रीतीचं. वारं उधाणले आठवणीचं, वारं उधाणले आठवणीचं. हळवी किरणे स्पर्शुनी जाती, हळवी किरणे स्पर्शुनी जाती. शब्दामध्येही गोडवा येती, आणि मग शब्दामध्येही गोडवा येती. डोंगरावर दाटले धुक्याचे पडदे, मनात मात्र उमलती चांदण्यांचे थवे. डोंगरावर दाटले धुक्याचे पडदे, मनात मात्र उमलती चांदण्यांचे थवे. पावलांना मिळो का सुगंधी दिशा, पावलांना मिळो का सुगंधी दिशा. नव्या उमेदीने पुन्हा उडायचे, नव्या उमेदीने पुन्हा उडायचे. थेंब थेंब ओघळती स्वप्नांचं गाणं, मन गहिवरून जातं आठवणींचं पानं, मन गहिवरून जातं आठवणींचं पानं. वाऱ्यावर स्वार होऊन निघायचं, वाऱ्यावर स्वार होऊन दूर निघायचं. क्षितिजापलीकडे आभाळ स्पर्शायचं, क्षितिजापलीकडे आभाळ स्पर्शायचं. सांजवेळ उन्हाची कोवळी लाली, सांजवेळी उन्हाची कोवळी लाली. स्वप्नांना देते नव्या आशेची शाली, स्वप्नांना देते नव्या आशेची शाली. आज पुन्हा उराशी जपायचंय, आज पुन्हा उराशी जपायचंय. हे जग सुंदर असंच रंगवायचंय, हे जग सुंदर असंच रंगवायचं आहे.